बोरगाव येथे मुस्लिम कब्रस्तानमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम. बोरगाव येथील समस्त मुस्लिम समाजातील कार्यकर्त्यांनी कब्रस्तान या परिसरात नारळाची झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आलं.
बोरगाव येथील मुस्लिम समाज कब्रस्तान परिसरात वेगवेगळी झाडे लावून सुशोभीकरण करण्याच्या उद्देशाने आज मुस्लिम समाजाच्या वतीनं चारशेहून अधिक नारळाची झाडे लावून वृक्षारोपण करण्यात आलं. येणाऱ्या काळात या नारळाच्या वृक्षांच्या लागवडीला आपण सर्वांनी एकजुटीने पाणी घालून त्यांना वाढवण्याचा गरज असल्याचे मत मुस्लिम समाज कमिटीचे चेअरमन परवेज अपराज यांनी केलं. यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीनं बबन मुजावर, जावेद चोकावे व कार्यकर्त्यांकडून वृक्षारोपण करून झाडांना पाणी घालण्यात आलं. या कार्यक्रमास मुस्लिम समाज कमिटीचे chairman Parvez Apraj, vice chairman Baban Mujawar, secretary Ayub Makandar, Javed Chokave, Babasaheb Apraj, Firoz Apraj, Jahangir Apraj, Nihal Awati, Irfan Apraj, Sameer Chikode, Shakeel Apraj, Ramzan Mulla, Rehman Jamadar, Maqbool Shaikh, Aman Chokave, Zakir Nadaf यांच्यासह परिसरातील मुस्लिम समाजाचे नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.